दिनांक 30 जून रोजी सातपूर परिसरातील जाधव संकुल येथे संकटमोचन हनुमान मंदिरात शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी श्याम फर्नांडिस यांच्या माध्यमातून सातपूर परिसरातील सर्व पत्रकार बांधव व वृत्तपत्र विक्रेते यांच्यासाठी रेनकोट वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी उबाठा गटाचे जिल्हा अध्यक्ष यांना आमंत्रित देखील केले गेले होते. कार्यक्रमाप्रसंगी उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुखांनी आपल्या मनोगतात प्रिंट मीडिया व वृत्त विक्रेते यांचाच नामोल्लेख केल्याने त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर इलेक्ट्रॉनिक मीडियाचा पत्रकार मुलाखत घेणे, छायाचित्रकार घेणे, व्हिडिओ घेणे यासाठी गर्दीच्या ठिकाणी झटत असतो आणि वृत्तसंकलन करण्यासाठी पराकाष्ठा करत असतो. काही वेळा तर त्याला आरडाओरडा व अरेरावी देखील सहन करावी लागते. अशा परिस्थितीत काम करून देखील या ठिकाणी आमंत्रित करून देखील इलेक्ट्रॉनिक मीडियाबद्दल कोणताही नेता व कार्यकर्त्यांनी त्यांचा नामोल्लेख केला नसल्याने इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी तेथून काढता पाय घेत आपली नाराजी व्यक्त केली आहे.
आणि नंतर मग मी घराच्या बाहेर पडतो, फ्रेश होतो, घराच्या बाहेर पडतो, नंतर मग कामाची सुरुवात होते. सातपूर डिव्हिजन असेल किंवा सिडको डिव्हिजन असेल किंवा nashik शहर असेल, जिल्हा असेल, कारण आता फक्त सातपूरपुरतं बोलून चालणार नाही, मला शहरापुरतं बोलून चालणार नाही, कारण जिल्ह्याची जबाबदारी आहे. जिल्ह्याभरामध्ये जेव्हा हे वृत्तपत्र जातात त्यावेळेस एक चळवळ निर्माण होते की आजचं काय चुकीची कृती केलेली असेल त्याला झोडून काढण्याचं कामही वृत्तपत्रच करतात. आपण दंडलशाही केली किंवा मारामारी केली किंवा कार्यकर्ते अंगावर गेले तर गुन्हे दाखल होतात. वृत्तपत्रावरती कधीच गुन्हे दाखल होत नाही. वृत्तपत्रावरची भाषा ती प्रशासकीय यंत्रणा चांगली कळते की आपल्याला झोडलेलं आहे, आपल्या नाकावर टिचून ही बातमी आहे. त्यांना जेव्हा कळते तेव्हा ते नरमतात किंवा बोलण्याची भाषा बदलते. आणि आज खरोखर बोलण्याची भाषा बदललेली आहे आणि मी निश्चितपणाने तुमचं या ठिकाणी अभिनंदन करेन. या निमित्ताने संवाद झाला आणि तुमच्या आणि आमच्यामध्ये ज्या परिस्थितीमध्ये आपण जातोय, राजकीय नेता असेल, वृत्तपत्र विक्रेता असेल किंवा पत्रकार मंडळी असेल, जेव्हा दैनिक वृत्तपत्राचे मालक असतील त्यांच्यावरती सुद्धा प्रचंड प्रेशर येते. वृत्तपत्राचे मालक असतील, मोठमोठ्या चॅनल असतील, त्यांना सुद्धा अनेक धमकीचे फोन येतात.
Lokshastranews साठी.